नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्ही स्क्रीनवरती पाहतच असाल, मी एक अशी नोटीस घेऊन आले. बऱ्यापैकी मला पॅरेंट्सचे मेसेज आणि कॉल येत आहेत की मॅडम, आता सुप्रीम कोर्टचा रिझल्ट त्यांनी डिक्लेअर केलेलाच आहे, सांगितलेलंच आहे की आता काउन्सिलिंग प्रोसेस स्टार्ट करावी, तर आम्हाला प्रोसेसमध्ये कसं जाता येईल? तर त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे की प्रत्येक विद्यार्थ्याला वन टू वन सांगणं शक्य होत नाही, तर मी ह्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी मी पूर्ण अगदी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र तुम्ही ते पाहू शकता. मी अगदी ही नोटीस पूर्ण लास्ट इयर 2023ला जी नोटीस आली होती त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे आणि 2024ला पण अशीच नोटीस येईल आणि कशी नोटीस असते आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन ची नोटीस counselingच्या आधी कशी येते, म्हणजेच बऱ्यापैकी विद्यार्थी म्हणतात की अगदी हे प्रोसेस काउन्सिलिंग स्टार्ट होण्याच्या आधी कशी नोटीस असते आणि कशी ती आपल्या CET सेलवरती वेबसाईटवरती येते आणि त्याच अनुषंगाने अगदी ही नोटीस मी पूर्ण UG NEET UG असा हा एक छोटासा व्हिडिओचा प्रयत्न केलेला आहे. अगदी ज्या विद्यार्थी नवीन आहेत आपले 2024मध्ये जे फ्रेश विद्यार्थी आहेत, 2024मध्ये एक्झाम दिलेली आहेत आणि त्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन करायचं आणि ऑनलाईन काउन्सिलिंग स्वतःच करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जे विद्यार्थी नवीन आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून अशी नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर अगदी स्क्रीनवरती तुम्ही ते पाहू शकता. मी अगदी पूर्ण Government of Maharashtra State Common Entrance Test Cell Maharashtra State Mumbai असे काढलेलं आहे. आणि गेल्या वर्षी जी काउन्सिलिंग प्रोसेस कधी स्टार्ट झाली होती तर तुम्ही ते डेट पण पाहू शकता. 23/7ला जवळजवळ ही प्रोसेस counselingची स्टार्ट झाली होती. अगदी admission process of health science courses असं दिलेलं आहे आणि ते पूर्ण अगदी कोर्सेसचे नाव पण दिलेले आहेत. अगदी तुम्ही इथे झूम करून मी तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे MBBS, BDS, BHMS, BMS, BHMS, BUMS, BPTH, BOTH आणि BS, BASLP आणि BPO असे हे प्रत्येक कोर्सेस करण्यासाठी ही नोटीस येत असते. आणि हे नोटीस CET counselling start झाली की नोटीस अगदी CETवरती आपल्याला ऑनलाईन पब्लिश पण करत असतं. त्या संदर्भामध्ये अगदी डिटेल्स तुम्ही ते पाहू शकता. अगदी हे पूर्ण मी झूम करून केलेलं आहे, तुम्ही वाचा म्हणजे तुम्ही लक्षात येईल. आणि शॉर्टमध्ये मी तुम्हाला मराठीमधील पण थोडंसं काउन्सिलिंग प्रक्रिया कधी सुरू होईल व ते कशी कळणार पॅरेंट्सला आपल्या तमाम जे महाराष्ट्रीयन विद्यार्थी देणार आहेत 85% कोठ्यामधून आणि ज्या विद्यार्थ्यांकडे डोमेसाईल सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे, जे विद्यार्थी 10वी 11वी 12वी महाराष्ट्रामधून होतात त्या विद्यार्थ्यांसाठीच असणार आहे ही नोटीस. ओके, तर काउन्सिलिंग प्रक्रिया कधी कशी कळणार आहे विद्यार्थ्यांना, तर त्याच मुद्द्यावरती मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी काउन्सिलिंग प्रक्रिया कधी चालू होईल किंवा कशी कळेल. तर ह्या नोटीस मी द्वारे तुम्हाला अगदी मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही अगदी नोटीस पाहू शकता, इथे दिलेलं आहे बघा, इथे लक्षातच येईल. मी अगदी डेट सकट तुम्हाला दाखवते म्हणजे लक्षात येईल. तिथे online registration and apply असं दिलेलं आहे. तर अगदी हे प्रत्येक कोर्सबद्दल इथे त्यांनी इथं सांगितलेलंच आहे आणि त्यांची इथे डेट पण त्यांनी दिलेली होती. 29/7ला चालू झाली होती लास्ट इयरला, तर 29/7 23पासून चालू झाली होती, 29 तारखेपर्यंत त्यांची डेट आणि टायमिंग पण दिलेलं आहे 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. तर अगदी इथं ऑनलाईन रजिस्ट्रेशन्स, अगदी ॲडमिशन प्रोसेस ऑफ आपले हेल्थ सायन्स कोर्सेसचे सर्व नोटीस एकाच ठिकाणी आणि एकाच प्रकारे चालू जाते, ही पण गोष्ट लक्षात घ्या. अगदी त्याच्यामध्ये हे सगळे कोर्सेस आले, MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, BPTH आणि BOTH, हे सगळे कोर्सेस एकाच ठिकाणी इथे आपले रजिस्ट्रेशन केले जातात. आणि रजिस्ट्रेशन केलं तर सर्व कोर्सेससाठीही आपल्याला एक सीट मॅट्रिक्स येत असते आणि एकाच ठिकाणी हे रजिस्ट्रेशन करायचे असतात. आणि हे रजिस्ट्रेशन फक्त CET sale मार्फतच होत राहतात. इथे कुठल्याही प्रकारचे डीम्डचे रजिस्ट्रेशन होत नाहीत, त्याचा कुठला समावेश नसतो, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे फक्त government and government of aided and private म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज याच्याबद्दलच हे काउन्सिलिंग इथे करता येते. अगदी ते लास्ट इयरचा मी हा पूर्ण अगदी तुम्हाला डेट सकट आणि टायमिंग सकट अगदी नोटीस सांगितली आहे, पब्लिश कशी झाली होती आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन अप्लाय कसं प्रत्येक कोर्सेसला करायचं आहे. आणि हे नेक्स्ट पण तुम्ही इथे पाहू शकता, अगदी आफ्टर रजिस्ट्रेशन इथं दिलेलं आहे पेमेंट, म्हणजेच पेमेंट ऑफ रजिस्ट्रेशन फीस, म्हणजे जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करतो तेव्हा नंतर बरोबर त्या दुसऱ्या त्या दिवसापासून ते अगदी इथे तुम्ही डेट पण पाहू शकता, 29लाच ते पेमेंट ऑफ रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे आणि 30पर्यंत असलेलं आहे ते. ओके, हे पूर्ण अगदी तुम्ही ह्याच्यावरती पाहू शकता आणि हा टायमिंग पण दिलेला आहे, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही पेमेंट ऑफ रजिस्ट्रेशन करू शकता ह्या प्रत्येक कोर्सेससाठी. असं हे सेकंड पॉईंट इथे दिलेलं आहे आणि हा फर्स्ट पॉईंट ऑनलाईन रजिस्ट्रेशन. आणि पुढे अगदी तुम्हाला आणि पेमेंट जेव्हा तुम्ही करता तेव्हा नेक्स्ट स्टेप जी असणार आहे ती अपलोडिंग ऑफ प्रोसेस आणि डॉक्युमेंट्स, म्हणजे जे आपले डॉक्युमेंट्स आहेत अगदी ते अपलोड करायचे असतात आणि त्याचीही डेट इथे त्यांनी दिलेली आहे 23/7 ते 30/7 संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत ही सगळी प्रोसेस CET मार्फत ऑनलाईन करावी लागते अगदी रजिस्ट्रेशनची. तर आपण रजिस्ट्रेशन करणार याच दिवशीपासून ते रजिस्ट्रेशन, डॉक्युमेंट्स अपलोड अगदी सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. आणि नेक्स्ट प्रोसेस जी असते अगदी नंबर 4 मी तुम्हाला अगदी या स्क्रीनवरती दाखवते. नंबर 4 जी प्रोसेस असते ते इथं सीट मॅट्रिक्स लिस्ट, म्हणजेच इथं इथे पाहू शकता तुम्ही publications of provisional merit list, म्हणजे ह्या प्रत्येक ह्याच्यावरची, म्हणजेच त्याला सीट मॅट्रिक्स लिस्ट असं म्हणतात. तर कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स आहेत किंवा किती सीट्स लागू शकतात अगदी CET sale हे आपल्याला पूर्णपणे कळवतं आणि नेक्स्ट डेलाच त्याची पण सगळी प्रोसेस स्टार्ट होते. आणि सुरुवातीलाच MBBS, BDS अगदी प्रत्येक हे स्टार्टिंगला आधी जेव्हा सीट मॅट्रिक्स येते, पब्लिश होते आणि तेव्हाच तिथे स्टार्टिंगला फक्त MBBS आणि BDSच्याच विद्यार्थ्यांची सीट मॅट्रिक्सची लिस्ट लागत असते. ती पण लक्षात घ्या. आणि ती लिस्टचा पण डेट बघा, खूप जास्त नाही, अगदी तुम्हाला पब्लिश झालेली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट हे 30/7ला झालेली आहे आणि संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. आणि त्याच्यानंतर लगेच त्यांनी पब्लिश पण केली सीट मॅट्रिक्स MBBS आणि BDSसाठी, तर ते पण तिथं डेट त्यांनी दिलेली आहे त्याच दिवशी बघा, 31/7लाच दिलेली आहे. ओके, ही अशी पूर्णपणे लिस्ट लागते. पण त्याच्या आधी हे आयुषच्या कोर्सेसच्या आधी MBBS आणि BDSच त्यांनी आधी सीट मॅट्रिक्सची लिस्ट CET सेलवरती ऑनलाईन पहिल्यांदा येत असते. आणि नंबरचा हा पॉईंट 6 पॉईंट तुम्ही इथे पाहू शकता, online filling of preferences form. Okay, तर इथे पण MBBS आणि BDS only यांच्यासाठी दिले ऑनलाईन फिलिंग फॉर्म. असं हे लेटर ऑफ परमिशन्स येतं विद्यार्थ्याला आणि तिथे जवळजवळ 3 दिवसाचा इथं टायमिंग दिलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, 31 तारखेला इथं सीट मॅट्रिक्स आलेलीच आहे आणि 1/8 ते 3/8पर्यंत संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत, म्हणजे 3 दिवसाचं त्यांनी टायमिंग दिलेलं आहे. अगदी फिलिंग म्हणजेच चॉईस फिलिंगचं त्यांनी 3 दिवसाचा तो विद्यार्थ्यांपुढे टायमिंग दिलेला आहे. त्या 3 दिवसामध्ये आपण पूर्ण आपल्याला जे जे कॉलेजेस आपल्याला छान वाटतात किंवा जे जास्त म्हणजे फर्स्ट पहिल्या 5मध्ये कॉलेज येतात, त्या कॉलेजचे तुम्ही अगदी तुम्ही प्रेफरन्स तुम्ही लिस्ट तुमच्या मार्कनुसार आणि तुमच्या रँकनुसार तुम्ही अगदी चॉईस फिलिंग पण त्या ठिकाणी करू शकता आणि त्याच्यासाठी 3 दिवसाचा हा टाईम दिलेला असतो. ओके, आणि नेक्स्ट मी तुम्हाला अगदी ह्याच्यावरती दाखवते की 7 पॉईंट्स आणि 8 पॉईंट्स आणि काय दिलेलं आहे. अगदी declarations of CAP round selected list group A आणि बी असं इथे दिलेलं आहे. बघा, तुम्ही ते पाहू शकता अगदी ग्रुप MBBS आणि BDS only, तर हे पण 4/8लाच दिलेलं आहे त्यांनी, इथे तुम्ही ते पाहू शकता अगदी पूर्ण. ओके, आणि नंतर प्रोसेस जी आहे, मेरिट लिस्ट पब्लिश होते आणि त्यानंतर लिस्टमध्ये आपले नाव असेल तर पुढे काय प्रोसेस असते त्यांच्यामध्ये, तर अगदी ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन आपल्याला तिथे जावं लागतं किंवा तुम्हाला जेव्हा अपलोड करायचे असतात तेव्हा ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स पूर्ण ऑनलाईन अगदी अपलोड करायचे असतात. आणि जेव्हा आपले नाव येतं त्या लिस्टमध्ये तेव्हा त्या कॉलेजमध्ये जाण्यासाठी चेक घेऊन जायची, चेक शक्यतो ते घेत नाहीत, तर DD म्हणजे DD आपल्याला ह्या बँकेतून काढावा लागतो आणि तो DD तिथे ज्या कॉलेजचा जो असतो किती ठराविक एक अमाऊंट, तर त्या अमाऊंटचा तो कॉलेजच्या नावाने DD घेऊन जायचा असतो. तर ह्या सगळ्या अगदी declarations of CAP round selected लिस्टमध्ये ते पूर्ण ही सगळी प्रोसेस आहे. आणि पुढे तुम्ही इथे पाहू शकता अगदी 8 नंबरचा physically joining and filling the status retentions, तर हा पूर्ण बघा तुम्ही DD आणि किंवा चेक असं हे घेऊन जायचं असतं आणि ऑल तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स पण सोबत तुम्ही ठेवायचे असतात. जेव्हा तुम्ही फॉर्म फिलिंग करता त्यावेळेस तुम्ही तुमचे documents fill up online करतच असतात, पण जेव्हा तुमची लिस्ट लागते, तुमचं नाव येतं आणि त्यावेळेस तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमच्या हातामध्ये प्रेझेंट पाहिजेत आणि एक बँकेचा DD किंवा चेक घेऊन तिथे जायचं असतं. आणि त्यांनी तिथे डेट पण दिलेली आहे बघा इथे 5/8 ते 9/8पर्यंत संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत त्या कॉलेजला तिथे सबमिट करावं लागतात. तर हे अगदी मी तुम्हाला प्रोसेस अगदी पूर्ण ऑनलाईन सांगितलीच आहे की कशी असते आपली counseling सुरू होण्यापूर्वीची ऑनलाईन रजिस्ट्रेशन नोटीस, हे मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सांगितली आहे. तर अगदी पूर्ण हे मी पूर्ण अगदी सगळं काढलेलंच आहे. तुम्ही अगदी क्लिअर पूर्ण अगदी सगळं वाचा आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी डाऊट असेल त्यांनी नक्कीच मला कॉल मेसेज करून त्याच्याविषयी अधिक माहिती विचारू शकता अगदी. तर मी हे पूर्ण अगदी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र हे अगदी काढलेलं आहे, स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट महाराष्ट्रात. ज्या काही विद्यार्थी, तमाम विद्यार्थ्यांना आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन ची नोटीस कधी येईल, कधी counselingचे म्हणजे स्टार्ट होण्याच्या आधी कशा नोटीस येतात आणि ते कसं फिलअप करावं लागतं, अगदी डेट सकट, टायमिंग सकट आणि काय काय वस्तू तुम्हाला लागणार, त्या सर्वांविषयी मी आज तुम्हाला ह्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ज्या काही विद्यार्थ्यांना हा माझा नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना आणि फ्रेंड्सला पण किंवा नातेवाईकांना पण हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही लक्षात येईल की ऑनलाईन रजिस्ट्रेशन नोटीस कधी कशी येणार आणि कसं करावं, फिलअप फॉर्म भरावा लागतो आणि कसे कसे पुढे स्टेप बाय स्टेप असतात. तर ज्या काही विद्यार्थ्यांना स्वतःला ऑनलाईन प्रोसेस करता येते तरी नक्कीच तुम्ही स्वतः रजिस्ट्रेशन करा, पण ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारे चुका करू नका, जेणेकरून तुमचा लॉस होईल. अगदी time to time choice filling करणं, कॉलेजची नाव देणं, अगदी त्या त्या डेटमध्ये आणि त्या त्या ह्याच्यामध्येच तुम्हाला अगदी पूर्ण पेमेंट वगैरे करावं लागतं त्या आणि टायमिंग संपून गेल्यानंतर पुढे आपण काहीच करू शकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना counselingमध्ये भाग घ्यायचा आहे, ज्यांना ह्याच्याबद्दल ऑनलाईनबद्दल सगळं माहिती आहे कसं करायचं आहे प्रोसेस, तुम्ही नक्कीच करू शकता. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना प्रोसेस माहीत नाही त्यांनी नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. ज्या विद्यार्थ्यांना अगदी counselingपासून ते अगदी ॲडमिशनपर्यंत प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे तर आमच्यामार्फत तुम्ही करू शकता. आता सध्या आमचं पेड counseling चालू झालेलं आहे, तुम्ही नक्कीच आम्हाला जॉईन होऊ शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्याचबरोबर माझा व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करून तुम्ही अगदी नवीन नवीन रोजचे व्हिडिओ अपडेट्स पाहू शकतात. ओके मित्रांनो, नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि एवढंच बोलून मी माझा हा व्हिडिओ संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.